खंडवा जिल्ह्यातील कोंडावत गावात एक भीषण दुर्घटनेनं शोककळा पसरली आहे. शुक्रवारी या ठिकाणी 8 मृतदेहांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. गावात जेव्हा एकत्र 8 तिरड्या उठल्या तेव्हा प्रत्येकांचे डोळे हे दृश्य पाहून पाणावले. कुटुंबासह संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं. कुणाच्या डोक्यावरील वडिलांचं छत्र हरपलं तर कुणी आपला भाऊ गमावला. काही कुटुंबांचा घरातील एकुलता एक आधार होता. गावात देवी मातेचं विसर्जन होणार होतं. परंपरेनुसार हे विसर्जन गावातील एका विहिरीत केलं जातं. सुरुवातीला 3 जण विहिरीत उतरले होते, परंतु जेव्हा ते बुडायला लागले तेव्हा त्यांना वाचवण्यासाठी आणखी 5 जणांनी विहिरीत उडी घेतली. दुर्दैवानं ते सगळेच आत अडकले आणि सर्वांचा मृत्यू झाला. विहिरीत विषारी वायूमुळे या सर्वांचा जीव गुदमरून मृत्यू झाल्याचं समोर आलंय. या दुर्घटनेवर शोक व्यक्त करत मुख्यमंत्री मोहन यादव यांनी मृत कुटुंबियांच्या वारसांना प्रत्येकी 4 लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. दुःखाच्या या प्रसंगी माझ्या सहवेदना तुमच्या सोबतच आहेत. या दुर्घटनेतील मृतांना ईश्वर चिरशांती देवो आणि कुटुंबाला हे दुःख सहन करण्याची ताकद मिळो, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.